नमस्कार, अदालत टाइममधून सलोनी ठाकूर. जळगावात ईव्हीएम हटाव मागणीसाठी बहुजन समाजाचे जेलभरो आंदोलन. जळगाव ईव्हीएम मशीन हटवून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात या प्रमुख मागणीसह विविध प्रश्नांवर दोन हजार पंचवीस सप्टेंबर रोजी जळगावात शेकडो बहुजन स्त्री पुरुषांनी जेलभरो आंदोलन करत स्वतःला अटक करून घेतली. हे आंदोलन भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय ओबीसी मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा व बहुजन मोर्चा यांच्या वतीने तिसऱ्या टप्प्यात जळगावात पार पडले. आंदोलनाचे नेतृत्व या आंदोलनाचे नेतृत्व देवानंद निकम, जिल्हाध्यक्ष भारत मुक्ती मोर्चा, सुभाष नावडे पाटील, जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय ओबीसी मोर्चा, वसंत कोल्हे कोलते, जिल्हा संयोजक राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, अरुण जाधव, जिल्हाध्यक्ष बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क व पंकज तायडे, जिल्हा संयोजक बहुजन क्रांती मोर्चा यांनी केले. रॅली व अटक. आंदोलनासाठी शेकडो आंदोलन जी एस ग्राउंडवर जमा झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅली नवीन बसस्थानक मार्गे स्वातंत्र्य चौकाकडे निघाली. स्वातंत्र्य चौकात पोलिसांनी आंदोलकांना अडविले तेव्हा शेकडो स्त्री पुरुषांनी स्वतःला अटक करून घेतली. पोलिसांचा मोठा बंदोबस्त असूनही एवढ्या मोठ्या संख्येने आंदोलन जमा झाल्याने अटक करण्यासाठी गाड्या अपुऱ्या पडल्या. आंदोलकांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. आंदोलनातील प्रमुख घोषणा: शाळा वाचवा, शिक्षण वाचवा, टीईटी परीक्षा रद्द करा, ओबीसींची जातीनिहाय जनगणना करा, ईव्हीएम हटाव देश बचाव, बोधगया महाविहार मुक्त झालेच पाहिजे, शेतकऱ्यांना एम एस पी लागू करा, नवी पेन्शन योजना रद्द करा, आदिवासी, मुस्लिम, ख्रिश्चन यांच्यावर होणारा भेदभाव थांबवा, ओला दुष्काळ जाहीर करा अशा घोषणांनी संपूर्ण वातावरण घोषणांनी दणाणले. एकवीस ठळक मागण्या. आंदोलनादरम्यान एकूण एकवीस मागण्या मांडण्यात आल्या. त्यात ईव्हीएम हटाव, जातीनिहाय जनगणना, बोधगया महाविहार बौद्धांना परत येणे, ओबीसी, एससी, एसटीसाठी शिष्यवृत्ती व पदोन्नती आरक्षण, महिलांची सुरक्षा, जुनी पेन्शन योजना लागू करणे, शेतकऱ्यांना M S P, E W S आरक्षण रद्द करणे, जळगाव शहरातील रस्ते व कचरा समस्येचे तातडीने निराकरण, ओला दुष्काळ जाहीर करणे तसेच महापुरुषांच्या पुतळ्यांचे सुशोभीकरण या महत्त्वाच्या मागण्या होत्या. उपस्थित या आंदोलनात सुमित्रा अहिरे, राजू खरे, डॉक्टर झाकीर शेख, प्रमोद सैंदाने पाटील, सुनील धेडे, जाकीर कुरेशी, खुमान सिंग बारेला, धनराज बंजारा, गोपाळ कोळी, भरत पाटील, योगेश सोनवणे, सिद्धार्थ सोनवणे, जगदीश सपकाळे, गणी शाह, रवींद्र बाविस्कर, विजय सुरवाडे, बापू सोनवणे, मुकुंद सपकाळे, अय्याज अली, बळवंत भालेराव, विजय निकम, विनोद निकम, फारुख शेख, सुनील सुरवाडे, भोजराज सोनवणे, अमजद रंगरेज, चंद्रशेखर अहिरराव, पी डी सोनवणे, दिलीप तासखेडकर आदी मान्यवरांसह शेकडो बहुजन बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. जळगाव शहरातील या जेल भरो आंदोलनामुळे प्रशासनाला मोठा तगडा बंदोबस्त करावा लागला. याचबरोबर बातमीपत्र संपले.
रस्त्यावरची लढाई लढेल. पोरगा मॉब लिंचिंगने मुळे पंचवीस तीस लोकांनी त्याला एकट्याला घेरलं आणि एकट्याला घेरून सकाळी बारा वाजेपासून तर साडेचार वाजेपर्यंत त्याला मारहाण केलं, प्रचंड मारहाण केली.
जळगावमध्ये जे जेल भरो आंदोलन आहे, आता सुमित्रा अहिरे साहेबांनी, मुकुंद सपकाळे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे यात महत्वाच्या एकवीस मागण्या असल्या तरी त्यात मुस्लिमांच्या बाबतीत जे मॉब लिंचिंग चालू आहे आणि जो वक्फ कायदा, जो काळा कायदा केलेला आहे त्याच्या विरोधात सुद्धा मेश्राम साहेबांनी हा लढा लढलेला आहे. त्याच्यासाठी जळगावातल्या संपूर्णपणे बहुमताने संपूर्ण मुस्लिम समाज सुद्धा याला पाठिंबा दर्शवतो. मॉब लिंचिंग याचा जो जामनेरमध्ये झालेला प्रकार आहे त्याला तडीस यायला पाहिजे आणि वक्फ कायदा का जो आहे दोन हजार पंचवीस तो रद्द झाला पाहिजे, यासाठी आम्ही यांना पाठिंबा दिलेला आहे.
काय सांगाल, आज इथे आपण जेल बंद भरो आंदोलन करताय, काय विषय नेमका?
माझं नाव सुमित्रा अहिरे, बहुजन क्रांती मोर्चाचा मी राज्य संयोजक आहे. भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि राष्ट्रीय ओबीसी मोर्चा मार्फत चार टप्प्यात ईव्हीएमच्या संदर्भात हे आंदोलन आहे. आमच्या एकवीस मागण्या आहेत, त्याच्यापैकी ईव्हीएमच्या ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या. ओबीसीची जी ओबीसी आहे, ओबीसीसह सर्व जातींची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. जे बौद्ध गयेचं महावीर आहे ते बौद्धां बौद्धांच्या ताब्यात मिळावं. नंतर शाळा वाचवा, शिक्षण वाचवा याच्यासाठी सुद्धा आमचा हा जेल भरो आहे. त्याच पद्धतीने टी ई टी ही सक्तीची केली जाते आहे आणि दोन वर्षात ती टी ई टी पास करण्याच्या विषयी सक्ती केली जाते. त्याचप्रमाणे मुस्लिम आणि इतर समाजांवर जी मॉब लिंचिंग होते त्याच्या विरोधात सुद्धा हे जे हे आहे. आदिवासींवर जो अन्याय अत्याचार होतोय त्याच्या विरोधात सुद्धा हा जेल भरो आंदोलन आहे. असे आमचे एकवीस विषय आहेत आणि एकवीस विषयाच्या संदर्भामध्ये हा आज भारतातील सातशे सदुसष्ट जिल्ह्यांमध्ये हे जेल भरो आंदोलन आहे आणि भविष्यात पंचवीस पंधरा ऑक्टोबरला सातशे सदुसष्ट जिल्ह्यांमध्ये रॅलीचं या चारही संघटनांच्या मार्फत आम्ही नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.
मुकुंद भाऊ, काय सांगाल, जेल भरो आंदोलन करताय तुम्ही?
आज बहुजन क्रांती मोर्चा भारत मुक्ती मोर्चातर्फे भारतभर जेल भरो आंदोलन केले आयोजित केलेलं आहे. या आंदोलनाची, जेल भरो आंदोलनाची महत्त्वाची मागणी अशी आहे की डेमोक्रेसी, लोकशाही हा भारतीय संविधानाचा प्राण आहे. लोकशाहीने या देशातील एकशे चाळीस कोटी जनतेला प्रौढ मताचा अधिकार दिलेला आहे आणि हा प्रौढ मताचा अधिकार भारतीय संविधानानं दिलेला असल्यामुळे आमचा विरोध हा प्रौढ मताचा अधिकार जिवंत असावा, अविरत असावा त्यासाठी आहे. परंतु इथलं जे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहे या ई व्ही एमनी आमच्या प्रौढ मताच्या अधिकाराची हत्या केलेली आहे आणि म्हणून बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजे. या देशातील मुसलमान, या देशातील दलित, या देशातील आदिवासी, या देशातला ओबीसी, या सर्व समाजाची सुरक्षेची जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे. देशामध्ये दोन हजार चौदा पासून जे अराजकतेचं वातावरण तयार झालेलं आहे, जे धर्मांधतेचं वातावरण तयार झालेलं आहे, जो फॅसिझम या देशामध्ये अनुइच्छित अनुइच्छित आहे, अशा हुकुमशाही नेतृत्वाच्या विरोधात हे जन आंदोलन आहे. पर्यायाने इथली धर्मांध शक्ती, इथली जमातवादी शक्ती, इथली फॅसेट शक्तीचा पराभव करण्यासाठी दलित, आदिवासी, मुस्लिम, अल्पसंख्याक, सर्व अल्पसंख्याक समुदायांनी संघटित होऊन या आंदोलनामध्ये यावं अशा प्रकारची विनंती आम्ही या ठिकाणी करतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव देवानंद भाऊराव निकम. भारत मुक्ती मोर्चा या सामाजिक संघटनेचा मी जळगाव जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष आहे. आणि आजचा जो जेल भरो आहे हा पूर्ण भारतभर आहे. जेवढे जिल्हाधिकारी कार्यालय आहेत त्या सर्व जिल्हाधिकारी कार्य कार्यालयावरती आजचा हा जेल भरोचा कार्यक्रम माननीय वामन मेश्राम साहेब यांनी, राष्ट्रीय अध्यक्ष भारत मुक्ती मोर्चाचे जे आहेत वामन मेश्राम साहेब यांनी हा जेल भरो घोषित केलेला आहे. हे जे आमचं आंदोलन आहे हे तीन तीन टप्प्यातील आहे. पहिलं आंदोलन आमचं झालेलं आहे आणि हा दुसरा टप्पा आहे. पहिलं आंदोलन जे झालं ते एक दिवस हे धरणा प्रदर्शन पूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयांवरती होतं पूर्ण भारतभर. आणि हा आजचा जो दुसरा टप्पा आहे, आज पूर्ण भारतामध्ये जेवढे जिल्हाधिकारी कार्यालय आहे त्या सर्व ठिकाणी जेल भरो आंदोलन करण्यात येत आहे. आणि जो तिसरा टप्पा असेल आमचा तो सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती रॅली या काढण्यात येणार आहेत. तर आमचे कार्य आमचे या सर्व आंदोलनाचा मुख्य उद्देश असा आहे, आमच्या ज्या मागण्या आहेत की पूर्ण भारतभर जेवढे पण इलेक्शन होतात, जेवढे पण निवडणुका होतात त्या सर्व निवडणुका ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात. तसेच ओबीसी समू समाजाची जातवार जनगणना करण्यात यावी. त्यानंतर आदिवासींवरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात हा आमचा जेल भरो आहे. त्यानंतर मुस्लिम समुदाय, बौद्ध समुदाय, शीख समुदाय, त्यानंतर ईसाई समुदायावरती होणारे अन्याय अत्याचार, त्यांचे धार्मिक भेदभाव होत अस होत अस आहे, त्यामुळे त्याच्या विरोधात हा आजचा जेल भरो आहे. असे आमचे अनेक मुद्दे आहेत ज्या संदर्भात आम्ही आज जेल भरो करत आहोत.